hello everyone, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाणीपुरीसाठी पाणी, खजूर चटणी आणि रगडा कसा बनवला जातो. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ. त्यानंतर मी इथे जिरे घालत आहे. जिरे घालून झाल्याच्यानंतर थोडंसं पाणी आणि हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली रेडी झालेली आहे पाणीपुरी चटणीची पेस्ट. तर मी एका पाक एका पातेल्यामध्ये ही चटणी काढत आहे. त्यानंतर पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे चाट मसाला. चाट मसाला चटपटीत व्हावा त्यासाठी मी आपण ॲड करत आहोत. त्यानंतर पाणीपुरी मसाला. पाणीपुरी मसाला घालून झालं की आपल्याला हे मस्त एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला परत पाणी ॲड करायचं आहे आणि मीठ घालत आहे इकडे. मीठ घालून झालं की जिरे पावडर टाकून घेणार आहे मी. जिरे पावडर पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इकडे आपली पाणीपुरी पाणी तयार झालेलं आहे. तुम्ही इथे काळं मीठ आणि लिंबूसुद्धा घेऊ शकता. तर आता खजूर चटणी बनवायची आहे. तर खजूर घेतलेले आहे, त्यात पाणी टाकून मी आता व चांगलं धुवून घेते आहे. बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यानंतर मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. त्याची एक पेस्ट बनवायची आहे. पेस्ट रेडी झालेली आहे. हे बघा. त्यानंतर आपल्याला हे गॅसवर ठेवून असं मग छानपैकी हलवून घ्यायचं आहे. थोडंसं गूळ टाकून गूळ पातळ होईपर्यंत त्याला आपल्याला हे गरम करायचं आहे, हलवत राहायचं आहे. त्यानंतर जिरे पावडर उकळ आल्याच्या नंतर टाकून घ्यायचं. इथे आपली खजूर चटणी रेडी आहे. त्यानंतर मी आता तुम्हाला दाखवत आहे रगडा. तर मी इथे पांढरा वाटाणा घेतला आहे, त्यात मीठ टाकला, हळद आणि ते एकत्र करून घ्यायचं आपल्याला मिक्स. आणि मिक्स झाल्याच्यानंतर सहा ते सात शिट्ट्या झाकण लावून आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शिजलं नसेल तर जास्त शिट्ट्या घ्या काढून. आणि हे बघा, मी इथे चेक करते, वाटाणा शिजलेला आहे. तर मी आता बघते आपला रगडा रेडी आहे. तर चला आता आपण पाणीपुरीची रेसिपी करूया. तर मी रगडा टाकून घेत आहे पुऱ्यांमध्ये. आणि हे बघा खजूर पाणी किती सुंदर झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे, हेल्दी झालेलं आहे. पाणीपुरी पाणी पण आपलं मस्त चटपटीत झालेलं आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, सर्व छान झालेलं आहे. तुम्ही करा.